Vande Matram देशभक्तीपर गीतास 150 वर्ष होत आहेत. त्यानिमित्ताने या गीताचा घेतलेला आढावा. 1857 साली इंग्रज सरकारने त्यांचे गॉड सेव्ह the queen हे गीत राष्ट्रगीत म्हणून भारतात रुजू करण्याचा प्रयत्न केला. यामुळे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय उर्फ चॅटर्जी यांनी 7 नोव्हेंबर 1875 या दिवशी Vande Matram हे देशभक्तीच्या भावनांनी ओथंबलेले आणि भारत देशाला मातृभूमी असे संबोधित करून तिचे नमन करणारे सहा कडव्यांचे गीत कलकत्त्याजवळील नैहाटी कांटालपाडा या आपल्या जन्मगावी लिहिले, जे बंगदर्शन या मासिकात प्रथम प्रकाशित झाले. हे गीत संस्कृत मिश्रित बंगाली भाषेत आहे. Vande Matram याचा अर्थ माते तुला वंदन असा होतो. पुढे बंकिमचंद्रांनी संन्याशांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध केलेल्या बंडावर आधारित आनंदमठ ही कादंबरी इसवी सन 1882 साली लिहिली. या कादंबरीत त्यांनी Vande Matram हे गीत समाविष्ट केले. रवींद्रनाथ टागोर यांनी राजकीय संदर्भात हे गीत सर्वप्रथम 1899मध्ये कोलकाताच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनात गायले होते. 1905मध्ये इंग्रजांनी बंगालचे विभाजन केले. ही घटना वंगभंग चळवळ या नावाने इतिहासात नमूद आहे. वंगभंगच्या विरोधात झालेल्या प्रचंड आंदोलनात Vande Matram हे गीत प्रेरणादायी ठरले. हिंदू मुस्लिम यांनी एकत्रितपणे ते गायन केले. या आंदोलनात Vande Matram ही घोषणा बनली आणि देशभक्तीची ज्योत घराघरात पोहोचवली. ब्रिटिशांनी या गीतावर 1909मध्ये बंदी घातली, ज्यामुळे या गीताचे महत्त्व आणि लोकप्रियता आणखी वाढली. मादाम कामा यांनी 1907मध्ये Vande Matram लिहिलेला हा ध्वज बर्लिन येथे फडकविला. स्वातंत्र्यपूर्व काळात Vande Matram हे घोषवाक्य क्रांतिकारकांचे प्रतीक झाले. त्यांचा हे गीत मंत्र बनले. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी फाशीवर जाताना किंवा कठोर शिक्षा भोगताना वंदे मातरमचा जयघोष केला होता. स्वातंत्र्य संग्रामादरम्यान भारतीयांना प्रेरणा देणारे गीत म्हणून याची ओळख आहे. 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी जनगणमन या राष्ट्रगीताप्रमाणेच वंदे मातरमला समान दर्जा देऊन राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारले. वंदे मातरमला राष्ट्रीय गीताचा दर्जा देण्यात आला. 7 नोव्हेंबर 2025 रोजी या गीताने 150 वर्षांचा टप्पा पूर्ण केला. आजही Vande Matram हे गीत प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्तीची भावना जागृत ठेवते आणि भारताच्या राष्ट्रीय अस्मितेचे व सांस्कृतिक वारशाचे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. हे गीत भारतीय मातृभूमीचे दैवी रूप मांडते. त्यात धार्मिक भाव, नैसर्गिक सौंदर्य आणि राष्ट्रप्रेम या तिन्ही घटकांचा सुंदर संगम आहे. आजही शाळांमध्ये, सरकारी कार्यक्रमांमध्ये आणि देशभक्तीच्या प्रसंगी हे गीत अभिमानाने गायले जाते.